नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर विधानसभा इलेक्शन नुकतंच 2024 पार पडलेलं आहे आणि यामध्ये भूतो न भविष्य असं महायुती सरकारला बहुमत मिळालेलं आहे. आणि मित्रांनो, ज्या पद्धतीने महायुती सरकारने विधानसभा इलेक्शन अगोदर आपल्या जाहीरनाम्यामध्ये आम्ही शेतकऱ्यांचा 7-12 कोरा कोरा करू असं वचन दिलं होतं शेतकरी बांधवांना, तर मग आता शेतकरी बांधवांनी महायुती सरकारला बहुमत दिलेलं आहे आणि महायुती सरकारचं किंवा महायुती पक्षाचे देवेंद्र फडणवीस साहेब हे मुख्यमंत्री सुद्धा झालेले आहे, म्हणजे त्यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ सुद्धा घेतलेली आहे. तर मग आता वेळ आहे ती म्हणजे आपल्या वचन, आपण जे शेतकरी बांधवांना वचन दिलेलं आहे तर ते पूर्ण करण्याची. मग खरोखर आता देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर आपण शेतकरी बांधवांना जे वचन दिलेलं आहे ते पूर्ण करणार का, हा प्रश्न सर्व शेतकरी बांधवांना आहे. परंतु मित्रांनो, जरी देवेंद्र फडणवीस साहेब म्हणत असले की मी माझं वचन पूर्ण करेल किंवा आम्ही जे जाहीरनाम्यामध्ये स्पष्ट केलं होतं की आम्ही शेतकरी बांधवांचा 7-12 कोरा करू, तरी सुद्धा शेतकरी बांधवांचा देवेंद्र फडणवीस यांच्यावरती विश्वास आहे का हे पाहणं तितकंच महत्त्वपूर्ण असं आहे. तर मित्रांनो, मी कविता आणि स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या आम्ही संगमनेरकर या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, या अगोदर 2017मध्ये सुद्धा देवेंद्र फडणवीस ज्यावेळेस मुख्यमंत्री होते त्यावेळेस देवेंद्र फडणवीस यांनी 2017मध्ये सुद्धा कर्जमाफी केली होती. परंतु त्या कर्जमाफीचं असं झालं की देवेंद्र फडणवीस यांनी शेतकरी बांधवांची कर्जमाफी केली आणि देवेंद्र फडणवीस असंही सांगतात की माझ्या काळामध्ये सर्वात मोठी जी कर्जमाफी कोणी केली असेल तर मी स्वतः केलेली आहे. म्हणजे या पंचवार्षिक असेल किंवा येणाऱ्या काळामध्ये जी कर्जमाफी झाली त्यामध्ये सर्वात मोठी कर्जमाफी मी केली असं देवेंद्र फडणवीस साहेब सांगतात. तर देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्यावेळेस 34,000 कोटी रुपयांची कर्जमाफी ही शेतकरी बांधवांना दिलेली आहे किंवा केलेली आहे. परंतु त्यामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांनी 1.5 लाख रुपयांची अट घातलेली होती आणि फक्त 1.5 लाख रुपयांचीच अट घातलेली नाही तर यासोबतच अनेक अटी शर्ती देवेंद्र फडणवीस साहेबांनी घातलेल्या आहेत. आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी स्वतःही कबूल केलेलं आहे की ज्यावेळेस 2017ची कर्जमाफी केली त्यावेळेस शेतकरी बांधवांना खूप जे ऑनलाईन फॉर्म भरायचे होते किंवा ऑनलाईन तक्रारी होत्या त्यामध्ये शेतकरी बांधवांना खूप अडचणींचा सामना करावा लागला, शेतकरी बांधवांना याचा खूप त्रास झाला असं ते स्वतःही सांगतात. अनेक वाहिन्यांवरती आपण ते व्हिडिओ सुद्धा ऐकलेले आहेत की ते स्वतः सांगतात की ज्यावेळेस एवढ्या अटी शर्ती होत्या की त्यामुळे शेतकरी बांधवांना त्रास झाला आणि 1.5 लाख रुपये अट त्यांनी घातलेली होती. त्याच ठिकाणी शेतकरी बांधवांचं कर्ज 3, 4, 2, 2.5 लाख रुपये होतं आणि मग त्यातून ज्या काही शेतकरी बांधवांचं झालं माफ झालं त्यांचं 1.5 लाख रुपये झालं आणि उरलेलं कर्ज हे त्यांच्यावरती तसंच राहिलं. परंतु त्या अटी एवढ्या होत्या की त्या अटींमुळे बहुतांश शेतकरी बांधव हे त्या कर्जमाफीपासून वंचित राहिलेले आहेत. मग मित्रांनो, आता फडणवीस साहेब एकतर बोलण्यामध्ये खूप माहीर आहेत. बोलण्यामध्ये तर फडणवीस साहेबांचा कोणीच हात धरू शकत नाही, कारण देवेंद्र फडणवीस साहेब आपल्या मुलाखतीमध्ये एक बोलतात आणि आपलं जे काही रिअल वागणूक आहे किंवा रिअल जे काही ते वागतात किंवा जे काही आश्वासने देतात त्यामध्ये त्यांचं वागणं वेगळंच असतं.
हे आपण सर्वजण पाहत आहोत. आत्ताच विधानसभा निवडणुकीपूर्वी जे काही देवेंद्र फडणवीस साहेब आश्वासन देत होते शेतकरी बांधवांना, ते खूप गॅरंटी देऊन देत होते की आम्ही आमचं सरकार आल्यानंतर आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा कोरा करू, आम्ही शेतकऱ्यांची 3 लाखांपर्यंत सरसकट कर्जमाफी करू, अशा अनेक योजना किंवा अनेक घोषणा शेतकरी बांधवांसाठी त्यांनी दिलेल्या आहेत. परंतु ज्यावेळेस विधानसभा निवडणुकीपूर्वी ज्या <coughs> मोठ्या म्हणजे ज्या स्फूर्तीने देवेंद्र फडणवीस साहेब शेतकरी बांधवांना आश्वासने देत होते, त्या स्फूर्तीने आता आपल्याला आपल्या प्रश्नांची उत्तरे देताना देवेंद्र फडणवीस साहेब हे दिसत नाहीयेत. म्हणजेच ज्यावेळी देवेंद्र फडणवीस साहेबांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली त्यानंतरच त्यांना एका मुलाखतीमध्ये विचारण्यात आलं, त्यानंतर त्यांनी जी प्रेस कॉन्फरन्स घेतली त्यामध्ये त्यांना विचारण्यात आलं की शेतकरी बांधवांच्या कर्जमाफीचं काय, शेतकरी बांधवांची तुम्ही कर्जमाफी केव्हा करणार आहात. जसं की तुम्ही तुमच्या जाहीरनाम्यामध्ये दिलं होतं की आम्ही शेतकरी बांधवांचा सातबारा कोरा कोरा करू, तर मग तुम्ही तो सातबारा कोरा केव्हा करणार, तुम्ही शेतकरी बांधवांची कर्जमाफी केव्हा करणार, असा ज्यावेळेस त्यांना प्रश्न विचारण्यात आला त्यावेळेस फक्त आणि फक्त 2 ते 3 मिनिटे देवेंद्र फडणवीस साहेब हे कर्जमाफीवरती बोललेले आहेत. म्हणजे त्यांनी फक्त एवढंच सोप्या शब्दात उत्तर दिलेलं आहे की आम्ही वचन दिलेलं आहे शेतकरी बांधवांना, आम्ही घोषणा केलेली आहे की आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करू आणि आम्ही ती करणार आहोत. फक्त एवढ्या सरळ आणि साध्या भाषेमध्ये देवेंद्र फडणवीस साहेब यांनी उत्तर दिलेलं आहे. त्यांनी इतर कुठलीही भाषा वापरली नाही किंवा इतर कुठल्याही वक्तव्य त्यावेळेस केलेलं नाही. ते कर्जमाफीवरती बोलू शकत होते, परंतु त्यांनी कुठल्याही प्रकारे बोलणं केलेलं नाही, म्हणजे त्यांनी तेथे बोलणं टाळलेलं आहे. मग नक्की देवेंद्र फडणवीस साहेबांच्या मनामध्ये काय आहे हे शेतकरी बांधवांना आता हा मोठा संभ्रम आहे. खरं तर मित्रांनो आता म्हणजे शेतकरी बांधवांना आशा आहे की देवेंद्र फडणवीस साहेबांनी जे काही शब्द त्यांना दिलेला आहे तो ते पूर्ण करतील, कारण शेतकरी बांधवांनी भूतो ना भविष्याचं त्यांना बहुमत दिलेलं आहे आणि त्यांना निवडूनही दिलेलं आहे, त्यामुळे त्यांना आता शेतकरी बांधवांची कर्जमाफी द्यावीच लागेल. परंतु मित्रांनो शेतकरी बांधवांचा असा प्रश्न आहे की जर देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना 2017मध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांनी जी काही कर्जमाफी केली त्यावेळेस त्यांनी इतक्या अटी शर्ती त्यामध्ये टाकल्या होत्या की बरेच शेतकरी बांधव यापासून वंचित राहिले, म्हणजे शेतकरी बांधवांना खूप मोठ्या प्रमाणावरती त्रास झाला. आणि मग आता ज्यावेळेस 2024 मध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी देवेंद्र फडणवीस साहेब करणार आहेत त्यावेळेस सुद्धा ते अटी शर्ती घालतील का, हा सर्वात मोठा प्रश्न शेतकरी बांधवांसमोर आहे. आणि शेतकरी बांधवांची एकच इच्छा आहे की कुठल्याही प्रकारची अटी शर्ती न घालता, कुठल्याही प्रकारच्या अटी न लावता आम्हाला आमची कर्जमाफी द्या, एवढं एकच शेतकरी बांधवांचं मागणं आहे. आणि त्यामध्ये काहीही चुकीचं नाहीये, कारण शेतकरी बांधवांना जर सरकारने यामध्ये अटी घातल्या तर शेतकरी बांधवांना खूप त्रास होतो. या ऑफिसमध्ये जा, त्या ऑफिसमध्ये जा, सरकारी कार्यालयांमध्ये जाऊन जाऊन शेतकरी बांधव त्रस्त होतो. एकतर शेतीचे कामही असतात आणि ते सोडून जर तुम्हाला सारखं ऑफिसमध्ये जायची वेळ आली किंवा हे कागदपत्र आणा, ते कागदपत्र जमा करा, एकतर वेळेला कुठलंही कागदपत्र लगेच आपल्याला भेटत नाही, त्यासाठी खूप कालावधी लागत असतो. आणि मग तुम्ही जर अटी शर्ती घालत असाल तर ते अटी शर्ती पूर्ण करता करता शेतकरी बांधव त्रस्त होतो, शेतकरी बांधव कंटाळतो आणि मग शेतकरी बांधव ते फॉर्म भरून देत नाही आणि मग नाविलाजाने शेतकरी बांधव हा त्या कर्जमाफीपासून वंचित राहतो. मित्रांनो, आता सर्व शेतकरी बांधवांची एकच इच्छा आहे की कुठल्याही प्रकारची अटी शर्ती न लावता सरकारने आमची कर्जमाफी द्यावी. आणि हा जो काही शेतकरी बांधवांचा प्रश्न आहे तो खरोखर खूप रास्त आहे आणि सरकारने सुद्धा कुठल्याही अटी शर्ती न लावता शेतकरी बांधवांची कर्जमाफी करावी असंच मला सुद्धा वाटतंय. तर मित्रांनो, आता जर कर्जमाफीचा प्रस्ताव शेतकरी आता विधानसभा सॉरी आता 16 डिसेंबरपासून हिवाळी अधिवेशन चालू होत आहे आणि हिवाळी अधिवेशनामध्ये जर विरोधी पक्षनेत्यांनी कर्जमाफीवरती प्रश्न उठवले किंवा कर्जमाफीवरती त्यांनी जर जास्त रेटा दिला तर सरकार कर्जमाफीचा विचार हा लवकरात लवकर करू शकतो असं मला तरी वाटतं. एक तर आपण असं केलेलं आहे की आपल्या या वर्षी म्हणजे 2024 मध्ये विरोधी पक्षच ठेवलेला नाही आणि जे काही नेते आपल्या शेतकरी बांधवांसाठी लढत होते, जे काही नेते आपल्या शेतकरी बांधवांच्या प्रश्नासाठी पुढे उभे राहत होते किंवा त्यांच्यासाठी लढत होते, त्यांचे प्रश्न विधानसभेत मांडत होते, ते नेतेच आता आपण त्यापासून वंचित ठेवलेले आहे. त्यामुळे जर आता जे काही विरोधी पक्ष निवडून आलेले आहे नेते, तर त्यांनी जर आपली भूमिका, शेतकऱ्यांची भूमिका जर तेथे मांडली, तेथे ते कर्जमाफीचा मुद्दा जर सारखा लावून धरला तर सरकार कर्जमाफीवरती, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवरती विचार करेल आणि ह्या हिवाळी अधिवेशनामध्ये कर्जमाफीचा GR हा मंजूर करेल किंवा कर्जमाफीचा प्रस्ताव मंजूर करेल आणि मग शेतकरी बांधवांना कर्जमाफी झाली तर होऊ शकते. परंतु सरकार ज्यावेळेस कर्जमाफीचा प्रस्ताव मंजूर करेल त्यावेळेस सरकारने लक्षात हे ठेवायचं आहे की कुठल्याही प्रकारच्या अटीशर्ती त्यामध्ये लावायच्या नाही आहेत, कारण जर अटीशर्ती लावल्या तर सर्व शेतकरी बांधव नाराज होणार आहेत, कारण अटीशर्ती पूर्ण करण्यासाठी सर्व शेतकरी बांधव हे सक्षम नसतात. मित्रांनो, ही होती आजची महत्त्वपूर्ण अशी अपडेट. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण अपडेटसोबत. आणि हो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती जर तुम्ही नवीनच असाल, पहिल्यांदाच आले असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.